राज्यात गुलियन बॅरी सिंड्रोम या दुर्मिळ आजाराने धुमाकूळ घातला आहे. पुण्यातील रुग्णांची संख्या एकशे अकरा वर पोहोचली आहे. पुणे आरोग्य विभागाने नोंदवलेल्या एकशे एक रुग्णांपैकी छप्पन्न सामान्य वॉर्डमध्ये आहेत आणि एक्केचाळीस अतिदक्षता विभागात आहेत. यापैकी पंचवीस रुग्णांना ऑक्सिजनचा सपोर्ट मिळत आहे, तर सोळा जण हे व्हेंटिलेटरवर आहेत. यामुळे सध्या भीतीदायक वातावरण पाहायला मिळत आहे. guillain barre syndrome म्हणजे GBS या रुग्णांची संख्या सातत्याने वाढत आहे. सध्या हा आजार नेमका काय, या आजाराची लक्षणं काय, कशी काळजी घ्यायला हवी याची माहिती समोर आली आहे. महाराष्ट्र सार्वजनिक आरोग्य विभाग आणि जागतिक आरोग्य संघटनेने या आजाराबद्दलची संपूर्ण माहिती दिली आहे. तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी जान्हवी जाधव, Max Woman मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर नेमका GBS म्हणजे काय जाणून घेऊयात. GBS हा एक दुर्मिळ न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे, ज्यामध्ये एखाद्या व्यक्तीची रोगप्रतिकार शक्ती चुकून त्याच्या परिधीय मज्जासंस्थेच्या भागावर हल्ला करते. मज्जातंतूंचे जाळे जे मेंदू आणि पाठीच्या कण्यापासून सिग्नल वाहून नेते. GBS अचानक सुरू होते आणि काही तास, दिवस आणि आठवड्यांच्या कालावधीत तीव्रता वाढू शकते, जोपर्यंत विशिष्ट स्नायूंचा वापर केला जाऊ शकत नाही. GBS ची काही प्रकरणे अतिशय सौम्य असतात आणि फक्त थोडक्यात कमकुवतपणा दर्शवतात. इतरांना जवळजवळ विनाशकारी अर्धांगवायू होतो, ज्यामुळे व्यक्ती स्वतःहून श्वास घेऊ शकत नाही. या प्रकरणामध्ये हा विकार जीवघेणा असतो. श्वासोच्छवास, रक्तदाब किंवा हृदयाच्या गतीमध्ये संभाव्यतः हस्तक्षेप होतो. सुदैवाने बहुतेक लोक अखेरीस जीबीएसच्या सर्वात गंभीर प्रकरणांमधूनही बरे होतात. पूर्ण प्राप्तीनंतर लोकांमध्ये काही अशक्तपणा सुरू राहू शकतो. GBS कशामुळे होतो हे जाणून घेऊया. GBS हा अतिशय दुर्मिळ आजार आहे. काही हजारो आजारांपैकी एकाला हा आजार होतो. एखादा विषाणू किंवा बॅक्टेरियाच्या इन्फेक्शनमुळे हा आजार होतो असल्याचा असा एक अंदाज आहे. बहुतांश आजारात जर एखाद्या रोगाने हल्ला केला तर आपली रोगप्रतिकार शक्ती शरीराचा बचाव करते. पण GBS रोग हा एक असा दुर्मिळ आजार आहे ज्यात हीच रोगप्रतिकार शक्ती स्वतःच्या शरीरावर हल्ला करते. GBS या रोगाची लागण झाल्यानंतर तुमच्या शरीरावरची ही रोगप्रतिकार शक्ती आजूबाजूच्या मज्जासंस्थांवर हल्ला करते. यात नसांना प्रभावीपणे सिग्नल पाठवता येत नाही, तसेच मेंदूला सूचनांचं पालन करणं देखील स्नायूंना शक्य होत नाही आणि तसेच इतर शरीराकडून मिळणारे संकेत कमी होतात. दूषित पाणी, अस्वच्छता हे या आजाराला कारणीभूत ठरते. मात्र वेळीच उपचार केल्यावर याची तीव्रता कमी होऊ शकते. काहीही लक्षणं दिसल्यास लवकर डॉक्टरांकडे जावे, असेच घाबरून जाऊ नये असा सल्ला महाराष्ट्र सार्वजनिक आरोग्य विभाग आणि जागतिक आरोग्य संघटनेने दिला आहे. तर GBS ची लक्षणं काय आहेत जाणून घेऊयात. महाराष्ट्राच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने या आजाराची लक्षणं आणि नागरिकांनी काय काळजी घ्यावी याबद्दल एक पत्रक शेअर केलं आहे. या पत्रकात संपूर्ण आजाराबद्दलची नोंद करण्यात आली आहे. थकवा किंवा हातापायाला मुंग्या येणं, झिंझिण्या येणं हे या आजाराचे प्राथमिक लक्षणं असल्याचं बोललं जात आहे. याची सुरुवात पायांपासून होते आणि नंतर ही लक्षणं हातांपासून चेहऱ्यांपर्यंत पोहोचतात.
काहींना पाठदुखी होते, तसेच काहींना श्वास घ्यायला तसेच गिळायला त्रास होतो. अचानक हाताला किंवा पायाला कमजोरी जाणवणे, लकवा मारणे, अचानकपणे बोलताना त्रास होणे, शरीर कमजोर झाल्यासारखे वाटणे, खूप दिवस डायरियाचा त्रास होणे, हातापायाला मुंग्या येणे, श्वास घेताना किंवा गिळायला त्रास होतो. जीबीएस हा आजार कोणत्याही वयाच्या व्यक्तींना होतो. यात जास्त वय असलेल्या व्यक्ती, त्यातही प्रामुख्याने पुरुषांना या आजाराचा धोका संभावतो, अशी माहिती डब्ल्यू एच ओ ने प्रसिद्ध केली आहे. तर या जीबीएसच्या आजारावर काय काळजी घ्यायला हवी हे जाणून घेऊयात. प्रत्येक नागरिकाने पिण्याचं पाणी दूषित राहणार नाही याची काळजी घ्यावी. दररोज पिण्याचे पाणी बदलावे, तसेच पाणी उकळून प्यावे. यासोबतच नेहमी स्वच्छ आणि ताजे अन्न खावे. यामुळे तुम्हाला पोषण तत्व मिळतात. तसेच वैयक्तिक स्वच्छतेवर भर द्या. स्वच्छ ठिकाणी रस्त्यावरचे किंवा उघड्यावरील पदार्थ खाणे टाळावे. शिजवलेले अन्न आणि कच्चे अन्न एकत्र ठेवू नये. या उपायांद्वारे तुम्ही जीबीएस लागण होणे टाळू शकतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी मॅक्स वुमनला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.